नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल.
भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे zulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात,
ज्यात पासवर इयरबड्स फ्री
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
jain फार्म जवळ, anubhuti शाळेमागे, zulelal water park, Jalgaon.
शासनाच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत खाजगी संस्था गटातील तालुका स्तरावर anubhuti इंग्लिश मीडियम स्कूलला प्रथम पारितोषिकाने गौरवण्यात आले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या दुसऱ्या टप्प्यातील पारितोषिक वितरण जळगावात नुकतेच पार पडले. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण झाले. यावेळी आमदार सुरेश भोळे, जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर अनिल झोपे, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील, गट शिक्षणाधिकारी सरला पाटील आदी उपस्थित होते. हेमंत पाटील, khandesh Prabhat, जळगाव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, jain हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.